सगळ्यांनी पणन संचालकांकडे तक्रार केली होती आणि त्यामुळे बावीस तारखेला आम्ही ती तक्रार केली. तेवीस तारखेला ती जी होणारी मीटिंग आहे ती त्यांनी रद्द केलेली होती. आता याच्यात आम्हाला ते पत्र पण आमच्याकडे आहे, मीटिंग रद्द केल्याचं स-, सचिवांचं पत्र आहे. याच्यात अपेक्षा ही होती की जो विषय तेवीस चारच्या मीटिंगमध्ये रद्द झालेला होता तो विषय पुढच्या एखाद्या मीटिंगमध्ये येऊन त्याची मान्यता घेणं गरजेचं होतं. परंतु तशा प्रकारची कोणतीही मान्यता सन्माननीय संचालक मंडळाच्या मीटिंगमधून अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाच्या खरेदीची मान्यता घेतलेली नाही आणि डायरेक्टली बारा ऑगस्ट दोन हजार पंधरा पंचवीस रोजी हे खरेदी खत झालेला आहे. म्हणजे आता तो विषय त्यांनी पटलावरती आणलाय किंवा अजेंड्यात आणलाय, माहिती देणे म्हणजे खरेदी खत करायचे ही माहिती संचालकांना द्यायची नाही. त्याला ते पुरावा असा देत आहे की एकोणतीस नऊ दोन हजार वीस या दिवशी त्यांनी बहुमताने जो ठराव मान्य केलेला होता त्याच्यामध्ये आम्हा तीन संचालकांचा लेखी ठरावाला विरोध आहे, तोच धागा पकडून त्यांनी ते कंटिन्यू केलेला आहे. हा झाला एक भाग. आमच्या माहितीप्रमाणे कायदा हे सांगतो, जरी त्यांना सन्माननीय पणन संचालकांनी तेरा तीनच्या पत्रानं अठ्ठावीस स्पष्ट उल्लेख आहे, अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाला पणन संचालक, आता ती बेकायदेशीर हा भाग आला एकदा, पण त्याच्यात मान्यता आहे. परंतु जे एक कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये, एक कोटी चौऱ्याहत्तर लाख आणि तेरा हजार का चौदा हजार जो खर्च स्टॅम्प ड्युटीसाठीचा आहे त्याला मान्यता घेणं अपेक्षित होतं. ना त्याला संचालक मंडळाच्या मीटिंगची मान्यता आहे, ना त्याला ए आरची मान्यता आहे, ना त्याला डी डी आरची मान्यता आहे, ना त्याला पणन संचालकांची मान्यता आहे. या सगळ्या गोष्टींचा उहापोह आम्ही केलेला आहे. आमचा स्पष्टपणाने तिथे लेखी विरोध आम्ही नोंदवलेला आहे. जागेचं कोणत्याही व्हॅ-, प्रकारचं व्हॅल्युएशन चुकीचं घेतलेलं आहे, जागेचा सर्च रिपोर्ट नाही.
घेतलंच नाहीये.
आता तुम्हाला थोडं खुलं सांगतो, याच्यामध्ये सन्माननीय पणन संचालकांनी जी मान्यता दिलेली आहे त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे, अटी आणि शर्ती सदर जमिनी खरेदीच्या अनुषंगाने बाजार समितीने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे यांच्या आधिपत्याखाली जमीन विक्री करणारे यांच्यासोबत जमिनीच्या किमतीबाबत आवश्यकता असल्याने नव्याने वाटाघाटी करून समितीचे हित होईल असे पाहावे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाटाघाटी झालेल्या नाहीत असं आमचं म्हणणं आहे. पण ते म्हणाले की वाटाघाटी झालेल्या आहेत. आम्ही विचारलं वाटाघाटी कोणी केल्या, तर त्यांनी सांगितलं ई आरला प्राधिकृत केलेलं होतं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमच्याकडे त्याचं प्रोसिडिंग आहे. आता आम्ही त्याचं रेकॉर्डिंग देखील माझ्या मोबाईलमध्ये. जमिनीची खरेदी किंमत ठरवताना वाटाघाटी करण्यात सगळ्यात पुढे होते सन्माननीय संचालक एन एम काळे साहेब. मी आता आतमध्ये या दोघांनाही कळू दिलेलं नाही. सन्माननीय संचालक आणि ते प्रोसिडिंगमध्ये आले की संचालक एन एम काळे यांनी सात लाख अकरा हजाराला ते फायनल केले. पण जमिनीचं निगोशिएशन करताना उपनिबंधकाच्या समोर त्यावेळेला एन एम काळे साहेब नव्हते, हे त्यांनी लेखी आता प्रोसिडिंगमध्ये मान्य केले. तसं माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे. म्हणजे रेकॉर्ड ज्या वेळेला उपनिबंधकाच्या डी डी आरच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला निगोशिएशन केलं त्यावेळेला सन्माननीय सचिव, सन्माननीय सभापती हेच दोघं उपस्थित होते, बाकी कोणी उपस्थित नव्हतं.
डी डी आर
त्याला आम्हाला ते माहीत नाही, पूर्णपणाने हरताळ फासलेला आहे.
होते का नाही हे माहिती नाही.
म्हणजे त्या बाबतीमध्ये
तसं काय त्यांनी
त्याच्या हा सांगतो पुन्हा, आम्ही तेच म्हणालो की त्याच्या बाबतीत काही लेखी डीडीआरने दिलं का, तसं देखील काही दिलेलं नाही, तसा कागद आमच्याकडे मिळालेला नाही. तिसरं महत्वाचं याच्यामध्ये मुद्दा डीडीआरने सांगितलं आहे, बाजार समितीस घ्यावयाच्या जमिनीबाबत मोजणी करण्यात येऊन प्रत्यक्ष क्षेत्राची खात्री करण्यात यावी. या जागेमध्ये येण्या जाण्यासाठी रस्ता व इतर मूलभूत सुविधा विचारात घेण्यात याव्यात. तसेच सदर जागेच्या खरेदीनंतर आवश्यक त्या स्थानिक प्राधिकरणाच्या परवानग्या घ्याव्यात. हा विषय किंवा हा मुद्दा तेरा तीनच्या पत्रात सन्माननीय पणन संचालकांनी दिलाय. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना हे विचारलं की जर आपल्याला जमिनीची जमिनीबाबत मोजणी करण्यात यावी असं आपल्याला सांगितलं तर आपण त्याची कोणत्याही प्रकारची मोजणी केलेली आहे का? तर त्यांनी सांगितलं हो, जागा मालकांनी आपली जागा व्यवहार ठरायच्या आत त्याची मोजणी केलेली आहे. शिवाय त्याचं कपत्रक देखील अजून त्यांना प्राप्त झालेलं नाही, त्याचा फाळणीबार देखील प्राप्त झालेला नाही. म्हणजे सरळ आहे की जी जागा आपण दहा वीस गुंठे जागा खरेदी करतो, पण त्या दहा वीस गुंठ्याची देखील आपण घेणाऱ्या जो देणार आहे त्याच्याकडून मोजणी करतो, प्रसंगी तिथं कंपाऊंड देखील मारतो आणि मग आपण पेमेंट करतो. परंतु इथं तशा प्रकारचा कोणताही कायदा पाळला गेलेला नाही. तिसरा पुढचा मुद्दा त्याच्यात असा होता, खरेदी करावयाच्या जमिनीमध्ये कोणतीही न्यायालय नाही अथवा तक्रार नाही याची खात्री करावी. तसेच जमिनी खरेदी करताना विधी सल्लागार यांचे मार्गदर्शन घ्यावे. आम्ही विचारलं की आपण कोणता विधी सल्लागार नेमलेला आहे का, तशा प्रकारचा त्याचा काही रिपोर्ट आहे का? सन्माननीय सभापती महोदयांनी स्पष्ट सांगितलं की मीच वकील आहे, त्याच्यामुळं कोणताही तिथे हे नाही, मीच नाही तर एन एम काळे साहेब देखील वकील आहे. उलट त्याच्यामध्ये आमच्या एका सन्माननीय संचालकाने तुमच्याकडे सनद आहे का असं देखील विचारलं. म्हणजे आपल्या संचालक मंडळामध्ये तीन तीन वकील असल्या कारणानं आपण कोणत्याही प्रकारचा वकील तिथे नेमला नाही, कायदेशीर सल्लागार नेमलेला नाही. म्हणजे माझं स्वतःचं मत आहे की हे देखील चुकीचं आहे, हे देखील आम्ही प्रोसिडिंगमध्ये सांगितले आहे आणि ते देखील आपण तसं नमूद करायला सांगितलेलं आहे.
जरी तुमच्या संचालक मंडळामध्ये वकील आहे तर त्यांची काय नेमणूक झाली का तुमच्या पॅनल?
अजिबात कोणाचीही नेमणूक झालेली नाही.
तशी नेमणूक होऊ शकत नाही ना.
तसे आम्ही त्यांना मागच्या मीटिंगमध्ये खरेदीच्या ज्या वेळेला निगोशिएशन चाललं होतं त्यावेळेला पुढचा मुद्दा हा की आम्ही त्यांना हे विचारलं की ज्या वेळेला आपण असं खरेदीचा व्यवहार करत होतो त्यावेळेला तुम्ही स्पष्टपणाने म्हणाला होता की बाजार समितीला जमीन खरेदी करावायची असेल तर रेडी रेकनरच्या चौपट दराने आपल्याला जमीन खरेदी करता येते, हा नियम आहे किंवा कायदा आहे. आज आम्ही त्यांना विचारलं की दस्तामध्ये तशा प्रकारचा कोणत्याही अधिनियमाचा प्रत तुम्ही जोडलेली नाही जोडलेली नाही तर त्या बाबतीत आपली माहिती काय? सन्माननीय सभापती महोदयांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की मला सन्माननीय D R D D R यांनी तोंडी सांगितलेलं होतं, पण ते पत्र आम्ही काय आणलेलं नाही. आणि तसा काय अधिग्रहित करणार असू, जमीन अधिग्रहित करणार असू तर चौपट पाचपट देता येतं, ही त्यांची भाषा आहे, त्यांचा शब्द आहे, आमचा नाही. याचा अर्थ कायद्यामध्ये रेडी रेकनरच्या चौपट पाचपट तिप्पट दुप्पट भावाने खरेदी करता येते हे शंभर टक्के खोटं आहे. तो देखील आम्ही ठराव त्या ठिकाणी नेमलेला आहे, लिहिलेला आहे, नोंदवलेला आहे. आमचा त्याला हे आम्हाला त्यांचा डाऊट आहे म्हणून अखंड ठराव लिहून घेईपर्यंत आम्ही थांबलो होतो. या प्रत्येकावरती त्यांनी आता प्रत्येक संचालकाला हा तू तुमचं सांगा, तुमचं सांगा, तुमचं सांगा, प्रत्येकाने दबावाखाली येऊन आपलं मत तिथं व्यक्त केलेलं आहे. प्रियंकाताई या प्रियंकाताईंना आज मागं माझा ठराव नाही पण आज माझा विरोध आहे हे प्रियंकाताईंना आज स्पष्टपणाने तिथं लेखी ठरावामध्ये आलेलं आहे. म्हणजे प्रत्येक ठरावाला त्यांनी आम्ही आज म्हणजे आतमध्ये थोडक्यात सांगतो, कोर्टच चालू होतं. कोर्ट काय चालू होतं, आम्ही प्रश्न कसं बेकायदेशीर आहे हे सांगायचं आणि त्यांनी बहुमताच्या जोरावरती हे कसं कायदेशीर आहे हे सांगायचं. शेतकरी बांधवांनो, भगिनींनो, तुम्हाला आम्ही ज्या पद्धतीनं लढतोय, तुमच्या ताकदीवर लढतोय, आम्ही याला कायदेशीर जाणार आहोत, कायदेशीर प्रक्रियेने. आणि आमचा एक कुणीतरी सहकारी म्हणाला की हे कायदेशीर जायला पाहिजे, पण कायदेशीर जाताना तुम्हाला ऑफिशियल डॉक्युमेंट्स लागतात. त्या प्रकारचं कोणतं ज्या जे पत्र आम्ही सन्माननीय पणन संचालकांना दिलं होतं की बारा एकची मंजुरीसाठी तुम्ही जी जी संचिका, जी जी कागदपत्र ई आर ऑफिसकडून किंवा बाजार समितीकडून आपल्याला आलेली आहेत त्याची आम्हाला संचिका द्या, ते पत्र आज आमच्या मीटिंगमध्ये अकरा तारखेला अकरा ऑक्टोबरला आम्ही ते पत्र दिलेलं होतं, अकरा आठला, कदाचित त्याच्या अगोदर एक दिलेलं आहे.
अकरा तारखेला पत्र दिले आपण, अकरा आठला
आम्ही वकिलाच्या मार्फत ते पत्र दिले, त्याची सुद्धा माहिती आतापर्यंत आम्हाला दिली गेलेली नाही. त्यामुळे आम्हाला कोर्टात जाणं अवघ अवघड आहे किंवा कागदाशिवाय कोर्ट बोलत नाही, त्याच्यामुळे आम्हाला कोर्टात ते दाखल करता आलं नाही. किंबहुना सन्माननीय पणन मंत्र्यांकडे देखील दाखल करण्यात आलेलं नाही आम्हाला परवा. शिवाय जो फेर अहवाल सन्माननीय डी डी आर महोदयांनी ई आरला पत्र दिलेलं होतं की तुम्ही अहवाल तिथं प्रत्यक्ष जागेवर जाऊन त्याची तपासणी करून आम्हाला अहवाल द्यावा, तो अहवाल देखील आम्हाला डी डी आरनी परवा एकोणीस तारखेला दिला.
एकोणीस तारीख.
त्यामुळे आम्हाला कायदेशीर बाबींची अडचण भासली, त्यामुळे आम्हाला पणन मंत्र्याकडे दाखल करता आले नाही आणि कोर्टात देखील दाखल करता आले नाही. अशा प्रकारे आजची मीटिंग आम्ही आमचा प्रत्येक ठिकाणी निषेध नोंदवलाय, हातापाई देखील झाली, परंतु बहुमताच्या पाशवी बहुमताच्या जोरावरती प्रत्येक विषयाला त्यांनी हे केलेलं आहे. दुसरी गोष्ट, जर आम्ही पहिल्याच विषयावरती मी म्हणतो भांडणं करून जर आम्ही बाहेर पडलो असतो तर ते देखील योग्य नाही. ज्या मंडळींनी, ज्या ग्रामपंचायत सदस्यांनी, ज्या संचालकांनी आम्हाला निवडून दिलेले त्यांच्या मताचा तो अवमान होता. त्याच्यामुळं प्रत्येक मुद्द्याला तिथं फेस करणं हा आमचा कायदेशीर अधिकार होता आणि आमचं नैतिक कर्तव्य होतं. त्या प्रत्येक मुद्द्याला आम्ही तिथं फेस केलेला आहे, त्याला उत्तरं दिलेली आहेत आणि प्रोसिडिंगमध्ये ते आणण्यासाठी आम्ही ते प्रयत्न केलेले आहेत. आम्हाला खात्री आहे की आम्हाला.